लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
हे आहेत आळसंद गावचे संजय शिरतोडे. परिस्थिती सर्वसामान्य, उद्योग शेती व मोलमजुरी, शिक्षण 10वीपर्यंत. सध्या आळसंद गावामध्ये त्यांची लोकप्रियता वाढत आहे. कारण मराठा आरक्षण योद्धा श्री जरांगे पाटील साहेब यांच्यासारखी दिसणारी त्यांची छबी हे त्यांच्या लोकप्रियतेला कारणीभूत ठरत आहे. संजय शिरतोडे हे शहर गावी, खेडोपाडी, लग्न कार्यात, समाजकार्यात जातात तेव्हा त्यांना पाहून लोक आश्चर्यचकित होतात किंवा त्यांच्याबरोबर सेल्फी फोटोशूट करतात. त्यांचा वाढदिवस नुकताच संपन्न झाला. त्यावेळी त्यांचे फोटो आळसंद गावचे जरांगे पाटील म्हणून व्हायरल करण्यात येत होते. आळसंद गावातील सर्व लोक देखील त्यांना आरक्षण योद्धा जरांगे पाटील यांचे डुप्लिकेट म्हणून ओळखतात. यावेळी संजय शिरतोडे लोक न्यूज मराठी चॅनेलशी बोलताना म्हणतात की, मी स्वतःला भाग्यवान समजतो, एवढ्या मोठ्या नेत्याची छबी माझ्यात आहे, मला याचा गर्व आहे.
संजय शिरतोडे हे आळसंदगावचे असून त्यांचे हुबेहूब जरांगे पाटील यांच्यासारखे दिसणारे ते आळसंद गावामध्ये प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्यांचे ठिकठिकाणी त्यांच्याबरोबर लोक उभा राहून त्यांचे सेल्फी घेतात. हे असे एक त्यांचं नाव वैयक्तिक त्यांचं एक मोठेपणा आहे.
पाटलासारखे दिसतात, त्याच्यामुळे ते संपूर्ण आसपासच्या खेड्यातले जरांगे पाटील म्हणून सेल्फी घेत आहे. त्यांचा आम्हाला आदर्श आहे, फार मोठा आदर्श आहे आणि त्याने असंच काम करावं. त्यांना जे सहकार्य पाहिजे ते आम्ही आळसंदच्या वतीनं सगळे आम्ही त्यांना साथ देणार आहे.
त्यांची यार ज्या वेळेला मोबाईलवर आली काय पाय स्टारला, त्यावेळी गावातली लोक म्हणायला लागली मला, म्हणजे तुमचं फोटो आहे का काय की का तुम्ही स्वतः काय असं मला विचारलं. त्यावेळी म्हणलं नाही मी काय. नंतर ते म्हणले तुम्ही ते त्यांची आणि तुमची कॉपी एकच दिसत्या असं माझ्या निदर्शनात त्यांनी आणून दिलं. आणि ती परत तेव्हापासून सगळे गावच काय पुरं गावच त्या आसपासच्या खेड्यातली काय जरांगे पाटील म्हणून ओळखायला लागली.
होय.
हा, त्या खेड्या गेल्यानंतर सगळे मला जरांगे पाटील म्हणून हाक मारतात.
ती शिल्पी घेते.